Beed जिल्ह्याच्या वडवणी तालुक्यातील एका मेडिकल ऑफिसरनं काल आत्महत्या केली आणि आत्महत्या करत असताना हातावर सुसाईड नोट लिहून ठेवली होती. फलटणच्या रुग्णालयामध्ये आरोग्य अधिकारी होत्या. महिला अधिकाऱ्यानं आत्महत्या केलेली आहे. कुटुंबावर ऐन दिवाळीच्या सणाच्या निमित्त दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि सदरील व्यक्ती एका दडपणात होत्या आणि पोलीस अधिकाऱ्याच्या दडपणाखाली राहून त्यांनी ही आत्महत्या केली असल्याची प्राथमिक माहिती आहे. त्यांच्या हातावर सुसाईड नोट आहे, एका पोलीस अधिकाऱ्याचं नाव त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे आणि त्यामुळे त्यांनी आत्महत्या केलेली आहे. आणि दिवाळीमध्ये दुःखाचा डोंगर इथल्या कुटुंबियावर पसरला आहे. ते बोलण्याचा प्रयत्न त्यांच्यासोबत करतो. काही बोलतायत का, सांगतायत का, त्यांचं काही मागणं आहे का विचारतो. आई, काय परिस्थिती आत्ता आणि तुमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, दिवाळीचा सण आहे, मात्र तुमच्यासोबत जे काही घडलं आहे याबद्दल आम्ही तुमच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. आरोपीला काही सजा व्हावी का, तुमचं काही म्हणणं आहे का, काही सांगायचं आहे का?
आमच्या पोरीला झालं तसंच त्या माणसाला व्हावं, कोणी बी असू तसंच त्याला व्हावं, हीच अपेक्षा आमची, दुसरी काही नाही. हेच व्हावं.
बरं, मग तुमच्या मुलीनं काही सांगितलं होतं का, काही त्रास होता?
सांगितलं नाही आमच्या मुलीनं, आम्हाला काही सांगितलं नाही. आम्ही 2 दिवस राहून तिथं आलो, काही सुद्धा तिथं आम्हाला सांगितलं.
कधी गेला होता राहायला तुम्ही?
झालं महिना झाला त्याला.
बरं, तुम्हाला काही त्रास होतोय, कुणी तिथले कुणी लोक त्रास देत आहेत असं काही सांगितलं?
कोणीच काही सांगितलं नाही आम्हाला त्यांनी.
मुलींना काही सांगितलं?
मुलींना काही सांगितलं नाही.
हां, मग तुम्हाला काय माहिती आहे का या संदर्भात, तिला कोणी त्रास दिला होता बाबा, काही फोन वगैरे आला होता का कोणाचा?
काहीच नाही. आम्ही इकडे शेतकरी, आम्हाला कोण सांगतं इकडे गरीब माणसाला.
मुलींना फोन करून सांगितलं काही त्रास दिला जातोय मला वगैरे असं?
तिथं चुलत्यापाशी राहिली होती, तिकडे बीडला शिकत होती.
हां हां,
चुलते मास्तर दोन्ही बी तिचे.
बरं बरं.
आमच्यापाशी कशाला होती, लहानपणापासून सांभाळली, एवढी होती तेव्हा नेलेली. हो.
आता फलटणला किती दिवस झाले ते तिकडे नोकरीला होते?
झालं 2 वर्ष झालं आता फलटणला.
बरं बरं बरं. हे तुम्हाला कधी कळलं आणि कोणी सांगितलं तुम्हाला हे सगळं?
आता सकाळी कळलं.
बरं बरं. आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना तुम्हाला काहीच माहिती नाही का, मुलींना काहीच सांगितलं नाही का मला त्रास दिला जातो?
भेटला पाहिजे ना.
तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे, आरोपींना काही सजा व्हायला पाहिजे अशी मागणी आहे तुमची?
झाली पाहिजे.
फाशी शिक्षा झाली पाहिजे त्या माणसाला, कुणी बी असू जा, त्याला फाशीच झाली पाहिजे त्याला. हो.
ते कुठला तरी एक पोलीस अधिकारी आहे, पोलीस अधिकाऱ्याचं नाव घेतलं असं लिहून हातावर आम्ही पाहिलं ते फोटोमध्ये, असं काही सांगितलं होतं तुम्हाला नातेवाईकांनी कोणी? नाही,
नव्हतं सांगितलं.
ती बोलण्याची मनस्थिती नाही आहे त्यांची, आम्ही समजू शकतो आणि तुम्हीही समजू शकता की कशी परिस्थिती आहे. आणखी काही चुलती बोलण्याचा प्रयत्न करतो त्यांच्याकडून. मला बसू द्या आता इथं, काय त्यांच्याकडून जाणून घेतो परण्याची परिस्थिती. काय सांगाल, हा तुमच्या हातात सांभाळलेलं तुम्ही लेकरासारखं, एक मोठा अधिकारी, एक खेडगावामधला एक आरोग्य अधिकारी, एकीकडं नोकऱ्या लागत नाहीत, मात्र रक्ताचं पाणी करून आईवडिलांना शिकवलं आणि नंतर नोकरीसुद्धा हिरावून घेण्यात आलेली आहे. काय सांगा?
काय सांगणार आहे आम्ही, अधिकाऱ्याच्या दबावानेच केलेलं आहे तिने हे. तिला मानसिक ताण होताच, तिला दबाव होता, पण तिने आम्हाला सांगितलं नाही. हे तुमच्या माध्यमातूनच आम्हाला समजतंय आता की तिने हातावर लिहिलं, हे आम्हाला काहीच माहिती नाही.
जी नाही, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही सांभाळलं, तुमच्यासोबत ते शिकायला होतं तसं सांगितलं, त्यांनी तुम्हाला कधी सांगितलं बाबा एक चुलती म्हणून, आई म्हणून काय?
नाही, असं कामाचा ताण आहे असं बोलायची, पण असं म्हणजे की हाच त्रास आहे हे तिने कधी सांगितलंच नाही आम्हाला.
फोनवरून कधी सांगितलं?
नाही, नाही सांगितलं असं कधी, कुणाचं नाव वगैरे असं कधी घेतलंच नाही तिने, किंवा मला असा त्रास होतो असं बोललीच नाही ती.
पण दिवाळीचा सण होता, दिवाळीमध्ये सुट्ट्यात वगैरे काही आले नाही त्या?
येणार होती ती दिवाळी संपल्यावर, ती बोलली की बाकीचे समजा कर्मचारी रुजू झाल्यावर मी येईल सुट्टीला 2 दिवस, असं बोलली.
ऑफिसचा काही ताणतणाव असं सांगितलं?
नाही, असं काही ताणतणाव नाही, पण कामाचा ताण आहे असं बोलायची की आम्हाला खूप कामाचा ताण होतो, 48 तास ड्युटी करावी लागते, हा ताण होता. आम्हाला वाटलं तोच त्रास असला तर बाकीचं काय माहिती आपल्याला.
त्या हातावर लिहिलेलं आम्ही पाहिलं, तुम्ही पाहिलं त्या हातावर लिहिलेलं?
आम्ही नाही, आम्ही इथेच आहेत, आम्हाला काहीही माहिती नाही.
कुठल्या तरी अधिकाऱ्याचं नाव घेऊन त्यांनी हातावर लिहिलं की बाबा अमुक अमुक व्यक्तीनं त्रास दिला वगैरे असं लिहिलं होतं.
लिहिलं असेल, काही माहीत नाही हो आम्हाला.
काय मागणी आहे आता तुमची?
त्या आरोपींना फाशी शिक्षा झाली पाहिजे हीच मागणी आहे आमची. याच्या व्यतिरिक्त काही मागणी नाही. त्यांना फाशी शिक्षा झालीच पाहिजे, असं सोडून नाही दिलं पाहिजे त्यांना. असं बाकीच्या लोकांना करतील ना ते, आमचं तर गेलंच गेलं, बाकीच्या मुलांना नाही का त्रास देणार ते, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे.
जी, एक वरिष्ठ अधिकारी समजा मी सांगितल्याप्रमाणे शिकून सवरून ग्रामीण, आम्ही जर पाहिलं आता येत असताना धडरस्तासुद्धा नव्हता गावाला, मात्र या गावापासून कुठेतरी मेट्रो शहरासारख्या ठिकाणी जाऊन नोकरी करणं, या सगळ्या गोष्टी असताना तुमच्यासोबत हे घडलं आहे, पोलीस खात्यामध्ये असल्याचं सांगितलं.
आता आम्हाला मंत्र्यांनीच न्याय द्यायला पाहिजे ना, आमचे मुख्यमंत्र्यालाच हे की आम्हाला न्याय द्यावा त्यांनी.
पंकजा मुंडे आहेत मंत्री, त्यांच्याकडे काही मागणी करणार सांगणार आहात, पालकमंत्री अजित पवार आहात.
तीच मागणी करणार ना आम्ही की आरोपीला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, म्हणजे फाशीची शिक्षा झाली पाहिजे, बाकी काहीच आमची अपेक्षा नाही आहे, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
तर या सगळ्या गोष्टी आहेत आणि मी सांगितल्याप्रमाणे आम्ही येत असताना पाहिलं रस्त्यात खड्डे, खड्ड्यात रस्ते, अशा प्रकारचे अत्यंत ग्रामीण भागातले रस्ते आम्ही पाहिलेत. रस्ता आणि ग्रामीण भाग सांगायचे एकच कारण आहे की दळणवळणाच्या सुविधा नसतानासुद्धा कुठेतरी ग्रामीण भागामधल्या शाळेमध्ये शिकवून पहिली ते पाचवी, दहावी आणि बारावीनंतर एक थेट MBBSचा आरोग्य अधिकारी खडतर प्रवास करून नोकरी मिळवली आणि या सगळ्या प्रवासातून जात असताना कुठेतरी आयुष्य हिरावून घेण्यासाठी कुणीतरी कारणीभूत ठरलं. या सगळ्या गोष्टी फार मनाला सुन्न करून टाकणाऱ्या आहेत. त्यामुळे इथल्या कुटुंबियांसह इतर त्यांनी सांगितलं बोलत असताना की इतर लेकरांसुद्धा आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये म्हणून अशा नराधम लोकांना कठोर कारवाईच्या चौकटीमध्ये आणावं आणि त्यांना सजा व्हावी अशा प्रकारची मागणी इथं नातेवाईकांनी केलेली आहे. कॅमेरा पर्सनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Wadwani, Beed.